दोन मिनिटं शांत शांत, दोन मिनिट. फोटो दिलाय मला, दोन मिनिटं फोटो बद्दल बोलायचं आहे. दोन मिनिटं. मला आज एक आपल्या मैदानासाठी अपंग व्यक्ती बसलेत या गाडीत, ते प्रमोद नाना, यांचं नाव आहे प्रमोद नाना. इतकं प्रेम आहे कुस्तीवर की त्यांनी गाडीत बसून कुस्त्या बघितल्या, त्यांना चालता येत नाही, अं, अपंग आहेत ऍक्सिडेंटमुळं. त्यांच्याकडून आज मला हा बजरंग बलीचा फोटो भेटलाय माझं, कारण की माझं प्रेम आहे आणि मी सेवा करतो रोज आणि बजरंग बलींची मी रोज पूजा करून सेवा करत असतो, कारण की एक पहलवान आहे, पहलवान फक्त बजरंग बलीची सेवा करत असतो. त्याच्यामुळं आणि बिरजू भैया ह्यांच्या सगळ्यांचं सगळ्यांतर्फे मैदान झालं. सागर भिसे, बिरजू भैया, सगळ्यां रामभाऊ ठोंबरे हे आपल्या
मदन भाऊ मोकडे.
आणि आपले सगळे गावकरी मंडळी आपल्यामुळेच हा मैदान पार पडलंय. पण मला आज या मैदानात एक विशेष वाटलं, मला मी रोज मैदान खेळतो, रोज मी पंजाब, हरियाणा, पाक काश्मीर पतूर जाऊन कुस्ती खेळलेलो आहे. पण ह्या मैदानाला मला आज एक विशेष वाटला की अपंग व्यक्ती गाडीत बसून कुस्ती बघतो, कारण की त्या माणसाचं किती प्रेम असेल कुस्तीवर. हाच आपण सर्वांनी त्यांचा आदर्श घ्या. आपल्या सर्वांच्या घरात एक पहलवान बनवा, व्यसन सोडा. महाराष्ट्र आपला व्यसनमुळे मागे पडायला लागलाय. छत्रपती शिवाजीराजांचे जे महाराष्ट्र आहे ते आपल्या सर्वांच्या मुळे मागे पडतोय, आपल्या सर्वांच्या मुळे, कारण की आपण व्यसन करतोय, व्यसनामुळे महाराष्ट्र खरं मुळे तर मागे पडतोय. आपला महाराष्ट्र एक नंबरलाच राहायला पाहिजे कायम, आणि एक नंबरला पहिल्यापासून आलेला आहे. तर आपण आपण आपला महाराष्ट्र जपला पाहिजे, आपल्या हातात आहे. तर मी तर अं, बजरंग बलीचे असू दे किंवा आपले अं, राज्याचे छत्रपती शिवाजीराजे, ह्या सगळ्यांचं, छत्रपती संभाजीराजे, सगळ्यांचं मी आदर्श घेऊन पुढे चालतोय. आपण सर्वांनी आदर्श घ्या, पुढे चाला आणि आपल्या गावाचं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं करा, एवढंच सांगणार माझं. आणि सर्वात जास्त म्हणजे सरपंचांचं सहकार्य भेटलेलं यशवंत पाटील सर. आणि मला आज ह्या बजरंगबलीचा फोटो मिळालाय. मी आमच्या तालमीत नेऊन आमच्या बजरंगबलीच्या मूर्तीसमोर हा फोटो लावणार आहे. आपल्या आशीर्वादानं हा फोटो भेटला आहे मला, मैदान मैदानचा आशीर्वाद भेटला हा फोटो म्हणून. तर मी तालमीत नेऊन हा फोटो लावेन आणि आपल्या सर्वांना ह्या तालमीत नेऊन लावलेला फोटो काढून सगळ्यांना पाठवेल.
बोला बजरंग बली.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा जय श्रीराम. बिरजूबाया बोलवते. हे एक मिनिट, एक मिनिट. हो, या- या इकडे साईडला. हो, इकडे या. एक मिनिट या. ए, येऊ दे, येऊ दे.
शाहिद भाऊ. हो वस्तात.
पैलवानजी नमस्ते.